चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार यादी जाहीर झाल्यानंतर पक्षांतर्गत असंतोष उफाळून आला असून अनेक निष्ठावान काँग्रेस कार्यकर्ते, माजी नगरसेवक व इच्छुक उमेदवारांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसने उमेदवारी जाहीर करताना भटक्या विमुक्त जाती जमात VJNT सेलला डावलले, एकही इच्छुक उमेदवाराला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे संपूर्ण चंद्रपूर क्षेत्रातील VJNT Congress sale यांनी तीव्र नाराजी पत्रकार परिषदेतून व्यक्त केली आहे.
मी धानोरकर मॅडमवरच आरोप करत आहे, कारण तर त्यांनीच AB form दिलेले आहे, तर मी डायरेक्ट त्यांच्यावरच आरोप करत आहे. कारण तर निष्ठावंत कार्यकर्त्यांना सुद्धा तिकीट न देता बाहेरून आलेल्या BJPच्या कार्यकर्त्यांना काही सेटिंग करून देण्यात आलेले आहे, त्यासाठी आमचा आरोप आहे. VJNTचे आम्ही प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. VJNTमध्ये एकही सीट आम्हाला महानगरपालिकेत देण्यात आलेली नाही, त्यासाठी आमचा विरोध आहे. नगरपालिका तिकीट वाटपाची स्वतंत्र चौकशी व्हावी, बाहेरून आलेल्या उमेदवारांची पक्षनिष्ठा आणि आर्थिक व्यवहार तपासले जावेत, डावललेल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय मिळावा आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांनी खुली भूमिका व स्पष्टीकरण द्यावे. आज काँग्रेस पक्ष वाचवायचा असेल तर अशा शिवचिंधी, स्वार्थी आणि समाज फोडणाऱ्या राजकारणाला आळा घालावा लागेल.